कुणाची एक कुटुंब होतं आणि सत्य घटनेवर आधारित गोष्ट आहे ही. आणि मला वाटतं आत्ता कितीतरी ठिकाणी कितीतरी कुटुंबामध्ये अशा घटना घडतात. एक कुटुंब होतं, आनंदाचा संसार चालू होता, सगळं चालू असताना पोरगं मोठं झालं, एका पुरीच्या प्रेमात पडलं. पुरीच्या प्रेमात पडल्यानंतर त्या पुरीच्या घरच्यांनी भरपूर काही कुटाणे केले, पोलीस स्टेशन पस्तर कुटाणे केले, पण ही सगळे कुटाणे त्या पोराच्या आईनं निपटले. त्या पोराच्या आईवर केसेस झाल्या की आमच्या पुरीला हुल दिली, भडकवली, तरीसुद्धा त्या पोराच्या आईनं सगळं सहन केलं, सगळं निपटलं. आपल्या नवऱ्याचा स्वभाव रागीट आहे म्हणून तिनं नवऱ्यापासून सगळ्या गोष्टी लपवून ठेवल्या. हे सगळे विषय निपटले आणि त्या पोराचं लग्न, ज्या पुरीवर तो पोरगा प्रेम करत होता, एवढे नाटकं केलेले असूनसुद्धा त्या पोराचं लग्न त्या आईनं त्या पुरीबरोबर करून दिलं. लग्न झाल्यानंतर काही काळ खूप आनंदात व्यवस्थित चालू होता, खूप आनंदात व्यवस्थित. ती मुलगी घरात खूप चांगलं राहायची, सासू सुना मायलिकीसारख्या राहायच्या, घरात दीर भाऊजाई बहीण भावासारखे राहायचे, म्हणजे सगळं काही व्यवस्थित. त्या सुनेला घरात कुठल्याच गोष्टीचं सासूनं कमी पडू दिलं नाही. अगदी मुलीचे सुद्धा कोणी इतके लाड करणार नाहीत इतके लाड केले. पाहुणे रावळेत सगळीकडं मान वरी करून ती सांगत होती की माझी सून ही लक्ष्मी आहे, माझी सून खूप चांगली आहे, माझी सून खूप गुणाची आहे, खूप गर्वानं सांगायची. त्या कुटुंबामध्ये इतका आनंद होता, इतका आनंद होता की खूप सुखी समाधानी दिवस त्या कुटुंबामध्ये चालत होते. पण अचानक असे दिवस उगवायला चालू झाले की सुनाच्या वागण्यात बदल व्हायला चालू झाला. आणि सुनाच्या वागण्यात बदल व्हायला चालू झाल्यानंतर सुनाचे डाव हे सासूवरच चालू झाले, घरातल्यांवर नाही, सासूवर. सुरुवात ही सुनानं सासूलाच खोटाडपणा करायला. त्या सासूनं त्या सुनाशी कितीही मुलीसारखं वागली, कितीही सांभाळलं तरी सून ही त्या सासूलाच खोटाडपणा करायला लागली, सासूला उलटं सुलटं विनाकारण. मग खूप दिवस सासूला एकच वाटायचं, अरे जाऊ देत लहान आहे, जाऊ देत लहान आहे, तिला आणखीन समज नाही, असेल कुठला तरी राग असेल किंवा घरातल्या कामाला वैतागली असेल म्हणून थोडी तिला चिडचिड होत असेल. सासूनं तिला कुठल्याच गोष्टीला कधी नकार दिला नाही, कुठं फिरायला जायचं म्हणली नकार दिला नाही, मला हे पाहिजे म्हणली नकार दिला नाही, कुठल्याच गोष्टीत सासू तिच्या विरोधात गेलेली नाही. आणि तरीसुद्धा अचानक सासू एकच विचार करत होती, मी तर माझ्या सुनेवर मुलीसारखं प्रेम केलं. कितीतरी लोक सांगत होते की शेवटी सून ही सून असती बरं का, जास्त डोक्यावर घेऊ नको, तिचे जास्त लाड करू नको. पण सासू नेहमी गर्वानं सांगायची की जगाच्या सुनासारखी माझी सून नाही, मी तिला तळहातातल्या फोडाप्रमाणे सांभाळते आणि सूनही मला आईसारखा जीव लावते, माझी सून खूप चांगली आहे. ही सासू तसं सांगणाऱ्या लोकांना एकच सांगायची, का तर सासूचं एक म्हणणं होतं की आपण जर बाहेरच्या लोकांचं ऐकलं आणि आपल्या घरात कार चालू केला तर बाहेरच्या लोकांना तेच पाहिजे की घराचं वाटोळं करायला. सासू हाच विचार करायची. पण ह्यामध्ये सुनचं म्हणजे आत्ती व्हायला लागलं. सुन नेहमी नेहमी, आता त्याचं कारण त्या सासूला कळतच नव्हतं. सासू विचारत पडायची की अरे आपली सून तर आपल्याशी खूप चांगलं वागत होती, आपण तिला कुठल्या गोष्टीचं कमी पडू दिलं नाही, कुठल्या गोष्टीत म्हणजे मुलीला सुद्धा कोणी इतकं सांभाळणार नाही इतकं त्या सुनाला सांभाळलं, मग तिच्या वागण्यात एवढा बदल का होत चालला दिवसेंदिवस दिवसेंदिवस. सासू नेहमी ह्या विचारात राहायची नेहमी, पण सून काय सुधारलीच नाही. त्या घरामध्ये वादतंटे चालू व्हायला लागले. सुनच्या मनात सासूविषयी का तिरस्कार बसला ही काही सासूला कळलं नाही. पण त्यातून हे मात्र सिद्ध होत चाललं की लिकीचं ताट सुनाला केलं आणि तिनं ती इस्ताराला नेलं, हे मात्र सिद्ध होत चाललं. त्या सासूचा जी सुनावर बसलेला विश्वास होता की जर आपण सुनाला मुलीसारखं सांभाळलं तर सूनही आपल्याला आईसारखं सांभाळेल, कुठंतरी ह्या विश्वासाला मात्र त्या सासूच्या तडा जात होता. सासूला एक गोष्ट मात्र नक्की कळत होती आणि सासूचा स्वभाव भांडखोर नव्हता. सासूला एकच वाटायचं की आपण जर घरात कार केला तर आपलं घर तुटेल, कारण त्या सासूनं खूप नकाबोटानं खूप गरीब परिस्थितीतून पुढं आलेली होती. तिला जाणीव होती नातं काय असतं, तिला जाणीव होती गरिबीची, तिला जाणीव होती कष्टाची. ती सासू एकच विचार करायची की आपण जर सुनाला काय वाकडं बोललो, सुनाशी भांडत बसलो तर कुठंतरी आपल्या लेकाचा संसार तुटेल, कुठंतरी आपल्या लेकाचा परपंच तुटेल आणि लेकामध्ये आणि सुनामध्ये वाद लागतील. वेळोवेळी त्या घरात सुनानं इतका म्हणजे उत्मात करायला चालू केला, इतका माज दाखवायला चालू केला, तरी पण सासू एकच विचार करायची की बाबा लेकाचा संसार नको तुटायला, कारण आपण सगळं जे काय करतो ती लेकासाठी करतो आणि आपल्याच लेकाचा संसार तुटला, आपल्याच लेकाच्या आयुष्यामध्ये सगळा आनंद हिसकावून घेतला तर आपण केलेल्या कष्टाचा काय उपयोग आहे. म्हणून वेळोवेळी सासू गप्प बसत होती. पण ह्या सुनाचा उत्मात काय संपत नव्हता. दिवसेंदिवस सून सासूला खोटारपणा करायला लागली, दिवसेंदिवस सुनानं सासूकडे दुर्लक्ष करायचं चालू केलं, दिवसेंदिवस सुनाचं जास्त नाटकं चालू झाले. आता नेमकं ह्याच्यामध्ये मला सांगा की सासूनं सुनाला मुलीसारखं सांभाळलं, सगळे हट्ट पुरवून तिला डोक्यावरून चढवून घेतलं, ही चूक होती का सासूची? आपण वेळोवेळी काय म्हणतो की नाही बाबा सासूनं सुनाला आईसारखं सांभाळलं पाहिजे, हे सॉरी सासूनं सुनशी आईसारखं वागलं पाहिजे तर सून सासूशी आईसारखं वागेल. मग मला सांगा सासूनं जर एवढं सगळं केलं तर सासूची ही चुकी होती का? मग सुनाच्या वागण्यात बदल का आला?
अचानक सुनाच्या वागण्यात बदल का आला? कुणाचा ऐकून आला, घरातलेच ऐकून आला का बाहेरचेच ऐकून आला, हे काय सासूला शेवटी कळलंच नाही. आणि त्यांच्या घरात एकदा म्हणजे दोघींच्या विचारात, दोघींच्या मनात दोघींविषयी इतकी फूट पडत गेली, इतकी फूट पडत गेली की दोघी एकमेकीविषयी म्हणजे त्यांच्या मनात आदर आणि प्रेम राहिलं नाही. ना सुननं सासूला सांगितलं नाही की सासूकडून काय चुकी झाली की सून अशी वागायला लागली, आणि त्यामुळं सुनाच्या मनात काय चाललंय हे सासूला कळलं नाही. बायांनो एकच सांगायचे, भलेही सासूची चूक असेल तर तोंडावर सांगा, बोला की मला तुमचं हे हे खटकलं, किंवा सुनाची चूक असेल तर सुनालाही सांगा की बाई तुझं हे वागणं खटकलं, कारण ह्यामुळं नात्यामध्ये गैरसमज निर्माण होत नाहीत.